थांब ग. फेकू नको.
या सर्वांनी लाईव्हला. झाले का सर्वांचे जेवण? सांगा कमेंट करू. ते पिशवी आण बरं इकडे, हे ठेव तिथं पिशवी आण. किती पसारा करून ठेवलाय गाड्यान घोड्यान याचा त्याचा बापा.
कोणती?
आणते तुझी पिशवी ते खेळण्याची. ते नको रे.
हम्म.
काढायचं नाही सांगितलं मी.
खेळली.
रे.
काय केलं मी? हा, चल फुगा खेळतो. ले. अरे अरे अरे, मार मार मार. बॉलच घे, आपण बाहेर खेळूया बॉल.
बॉलच खेळा
घे.
व्यवस्थित. बोला संजय दादा.
मार.
बालासाहेब दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? कमेंट करून सांगा बरं, व्यवस्थित दिसते का? नेटवर्क नाही आहे माझ्या इथं,
मार मार.
नेटवर्कचाच लई प्रॉब्लेम आहे. डोकं हँग होते माझं नेटवर्कमुळे.
मीच करते ते. नाही, आपण बॉल खेळूया बाहेर असा असा आपटायचा. एक पण मला फटाका वाजवतो. हा, फटाका वाजवतो. माझा फटाका कोणता आहे? माझा
ताई तुम्ही कुठून बोलत आहे? मी अकोल्यावरून बोलत आहे हो निलेश दादा. तुम्ही कुठून बोलत आहे? झालं का तुमचं जेवण?
मी वाजवतो, मी माझा.
चल बॉल घे. बॉल घे, फुगा घे. कसं कसं हवा गेली.
बोला पटपट सर्वांनी.
आम्ही बॉल घेतो.
ताई मी मल मालकावर बोलत आहे. मी आत्ताच अकोलाहून आलो आहे. आलो ताई गाडी घेऊन. अजून मी रस्त्यातून जात जात आहे. असं आहे का? ते मालगाडी घेऊन कशाचा माल का करताय?
ते खोललं.
काही नाही, लाईव्हला बोलते. झालं का तुमचं जेवण? काय चाललंय तुमचं? जेवण वगैरे झालं का नाही? हे नेटवर्क मुळे आहे ना, नेटवर्कच खूप प्रॉब्लेम देत आहे मला. रोजच नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे.
हं?
काय केलंय?
बघ ना, जम्पिंग बॉल आहे. बघ कसं उलटंय. बस सही निशाण लावा लागते है ना?
हम्म.
सही निशाण लावा लागते बस.
बोला सगळ्यांनी पटकन.
पटकन. शाळेला ट्रॉफी भेटली होती तर मग त्याच्या कारण चालू होतं. मग ते प्रांजल दिदी होती, कोणतरी सराट मम्मी ती कल्याण दिदी होती, प्रांजल दिदी होती. काय चालू होतं ते सांग ना. हं?
ट्रॉफी भेटली ते दाखवाय तो.
कोण
ट्रॉफी ट्रॉफी भेटली त्याला.
कोणाला माहिती असायला, पण अलगच ट्रॉफी भेटली, त्याची बॉक्साची भेटली, त्या असं गोल्डन कपनी भेटला तिला.
हम्म. तू भेटला का गोल्डन कप? अरे बोलता आजच्या दिवस झोपले वाटते सगळेजण.
त्याच्या इथं ते त्याच्या त्याच्या डान्स मध्ये आमच्या डान्स मध्ये असतं का?
हो दादा, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झोपले काय आजच्या दिवस? झोपा काढता का घरी? झोपा नका काढू न, एवढ्या लवकर झोपू नका न. पका आबा, तुम्ही कुठं गेले होते बाप्पा? माझी तब्येत बिघडली होती म्हणून मी आलो नव्हतो. अच्छा, काय झालं होतं पका आबा? तेच तर म्हटलं, पका आबा कुठे गेले, कुठं गेले, कुठं गेले? लाईव्हला आले नाही. वैदू पण हरपली, मास्तर पण हरपले. आपण कुठून आहात? मी अकोल्यावरून आहे.
एवढं मोठं गेट कोण खोललं?
अकोला, विदर्भ, महाराष्ट्र.
गेट काकूचं गेट मोठं खोलले.
हाय धनराज दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
काय बे?
फास्ट कमेंट करा पटकन पटकन, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. विदर्भ, हा विदर्भातले आहे. महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. ॲडव्हान्समध्ये महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राम राम. हो, तुमचं नाव विसरले दादा मी. तुम्ही नाव सांगा, तुमचं नाव काय आहे तर? तुम्ही कुठे राहता? मी अकोला. हाय तुषार दादा, शिशी जास्त प्रमाणात झाली, घ्या ना मग अजून घ्या ना पकाबा, घ्या घ्या अजून.
ते काय साईला काय पण कागद पण भेटले मम्मा. साईला कागद पण भेटले.
फर्स्ट क्रमांक आलाय म्हणून त्याची हे भेटलं, सर्टिफिकेट भेटलं. लाईक डन करा सर्वांनी. श्रीकांत, अच्छा सॉरी, तुम्ही लय उशिरा, तुम्ही उशिरा म्हणते म्हणजे कधी कधी येत नाही ना, म्हणून त्याच्यानं ना लक्षात नाही राहत तुमचं नाव. श्रीकांत, श्रीकांत दादा, बरं बरं. पका आबा अजून घ्या ना जास्त, शिशी जास्त घेत जा, म्हणजे तब्येत चांगली राहते. शिशीनं दारू पिणं शरीराला चांगलं आहे.
मग मी पण भेटतो काय?
हा हा म्हणते मी पण पित जाऊ का?
मी पण भेटतोय मग.
पका आबा नको शुभांगी माय, आता नको. असं तर किती वेळ झालं हो माय पका आबा तुमचं. असं तर किती वेळ म्हणता तुम्ही मी पेत नाही पेत नाही पेत नाही, पेणं चालूच. नाईन्टी मारते का थोडासा, थोडेसे आवाज लगती. बियर प्या म्हणा पका आबा, बियर पित जाओ तुम्ही पका आबा, दारू नका पित जाऊ, बियर पित जा, त्याने तब्येत चांगली राहाल तुमची. देशी पेसाल तर तब्येत खराबच होईल ना. बियर प्या, बियर प्या. आता हाऊस फिटली तरी पण पेताच, हाऊस फिटली तरी. बोला हो दादा प्रवण, बोला बोला, जेवले का नाही सांगा कमेंट करून. तू देशी घेते का? मी सगळ्याच घेते. नाईन्टी क्लिअर काय होतं मला नाही माहिती, मी सगळ्याच पेते. तू येतं का प्यायला रे माया घरी? नाही हो माय, काऊन हो माय पका आबा, बियर पेत जा हो माय, बियरनं जेवण बी चांगलं धकते तुम्हाला, बियर पेत जा तुम्ही.
तू कोणी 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 डान्स केला? तू गावात गेलता का?
संदीप तर कुठं हरपला काय माहिती, वैदू बी गायब झाली.
मम्मी
काय
आता म्हणजे
दारू पिऊ नये, चांगलं नाही. हो का, चांगलं नाही आहे. बरं बरं,
ते एरोप्लेन बनवतात.
बोला बोला, वरती नका बसू. पटापट कमेंट करा सगळ्यांनी.
माझं एरोप्लेन घेतो का तू? मला नाही पाहिजे.
तू खाय रे वैभव, तू खाय, दुसऱ्याला नको खायला बोलू.
आता आताच बनवलंय.
तू खा, तुला लय खाय खायची हाऊस आली असेल तर तू खा ना चकना,
ओ, कसं गेलं रे एकदम? आता माझ्या इकडे.
चकण्या डोळ्याची. कान पकडतो काय नाही हो पका बा, किती कान पकडलं तरी तुम्ही पिताच. रिद्धी हाय, जेवण झालं का? काय जेवली? काय म्हणते तब्येत? काय म्हणते तुझ्याकडे ऊन? काय म्हणते उन्हाचं वातावरण? आणि काय केलं दिवसभर आज? अभ्यास केला का? शाळेत गेलती का? शाळेतून आली का? सांग आता पटापट. नाईन्टी मार्ग. Like done, thank you Riddhi. काय जेवली? काय होतं आज मेनू कार्डमध्ये? सांग कमेंट करून. शांत बस रे.
मम्मी, पाटलांच्या गोल्डाना सायकडांचा
पाटलाचा बैलगाडा,
गोलदाना,
वटाण्याचा गोलदाणा आहे बे ते. आऊ दे, जाऊ दे, विषय बंद.
पाटलांचा गोलदाना म्हणजे
बरं बरं पकावा. वटाण्याचा गोलदाना रच उडू नको, टना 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 टना, पाय घसरून पडल्यावर होईल टना टना.
तुरू नको, तुरू तुरू नको. माई
लक्ष्मण दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. Welcome to back my Shubhangi Patil channel. तीनच्या पुढे लाईक डन करा. काय सांगू दीदी तुला, आज शाळेची सुट्टी होती आणि आज भरपूर ऊन आहे मुंबईला. बापरे, एवढी गरमी होते ना, मी ए सी चालू करू झोपतो. जेवली मी, तू काय खाल्लं? मी आज पनीर खाल्लं. आता तू सांग पटापट काय खाल्लं? मी शेवभाजी खाल्ली. अजून स्वयंपाक बाकी आहे. संध्या आताचा दुपारी जेवण केलं होतं, उशिरा जेवण असते दुपारी, संध्याकाळी पण जे उशिरा जेवण असते. हां, मुंबईला भरपूर ऊन ऊन नाही आहे, दमट वातावरण राहते मुंबईला, तर गरम करते. समृद्धी हाय, नमस्कार. बरोबर हाय माय, पटापट बोलली हो तू रिद्धी, लय पटापट बोलली.
घे चकण्याला वटाणा. तू घरी जाऊन झोप रे बाबा, गोदड्या घेऊन चार पाच अंगावर. तुला लई थंडी वाजू राहिली असं वाटू राहिलं मला वैभ्या.
साईच्या घरी साईल्या आला.
काय आला?
साईच्या घरी साईल्या.
साईल्या? साईच्या घरी साईल्या कसा काय येईन?
अरे म्हणजे साई साई आहे ना माटला मा शाळेत शाळेत
बिअर पिली का मग चपटी पितात, मग दोघं भांडतात. हम्म बियर पिली की. चार नंबर लाईक केले आहे बा.
साहिल साहिल
बरं बरं, thank you पका आबा.
साहिल म्हणून राहील तो. साहिल साहिल.
पका आबा, दिलीपजी कुठं हरपला? दिलीपजी तर हरपलाच एकदम.
जे उ
आज काय जाते काय माहिती, तेच समजत नाही मला. जी नेटवर्क दाखवते, नेटवर्क जाते. दिलीप सेठ हाजीर हो जाओ. काय येत नाही दिलीप सेठ. दिलीप सेठले भोंगा वाजवा नाही तर काही वाजवा, दिलीप सेठ येत नाही. फाईव्ह जी नेटवर्क दाखवते आणि नेटवर्क नाही. नेटवर्क कसं काय जात आहे ते समजत नाही. I I खाली उतर,
नाही. काय कसं आहे इकडं?
त्याच्यावरती नको चढू.
मम्मी साईने दिलेल्या साईचा एरोप्लेन आहे आपल्याने साईने बनवलंय.
मग
साई वापस जात नाही ना. कोणी साईचा एरोप्लेन कंबट केला आपलाच आहे.
दिलीप सेठ हाजीर हो जाओ. दिलीप सेठच्या कानापाशी भोंगा वाजवला तरी दिलीप सेठ येत नाही आज. कोणी फेकलंय पाणी?
बाहेर भाभीची दुकान बसली आहे ना,
हो ना, नेटवर्क नाही येत आहे.
म्हणून म्हटलं मी जा भाभीच्या दुकानापाशी. मम्मी भाभीच्या दुकानापाशी जा, नेटवर्क नेटवर्क येते आहे ना.
या टायमाला माणसं तिथं. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. अंते जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून.
चल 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 चल.
नाही रे नाही कुणाचे कोणी.
चल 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 चल.
टकलू हैवान सायकलवाला रुमालवाला बुड्ढा. तुम्हाला लय आठवण येते पका आबा त्याची. नेटवर्क काहून चाललं तर माय. नेटवर्कचाच प्रॉब्लेम आहे, काय करावं. नेटवर्क लई प्रॉब्लेम देत आहे मला, तर काय करू. नेटवर्कच चालत नाही आहे. अंते जाशील एकलाच पाण्या माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी. सायकलवाला रुमालवाला एकला. चला, नेटवर्क नाही येऊ राहिलं व्यवस्थित, जाऊ द्या, मी काही उभं राहत नाही. नेटवर्क चालू.
या नाही नाही नेटवर्क चालेल तर तुम्हाला नाही चालणार मग.